मालेगाव शहरात भरवस्तीत बिबट्या दिसल्याने परिसरात मोठी खळबळही उडाली आहे. आज दिनांक पाच मार्च रोजी मालेगाव शहरातील नामपूर रोडवरील एका लॉन्समध्ये बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय अहिरे या लहान मुलाने प्रसंगावधान दाखवत बिबट्याला लॉन्समध्ये एका खोलीत जेरबंद केले. मालेगाव शहरातील भायगाव जाजोवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये सदरची घटनाही घडली आहे. बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभाग, पोलीस, अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व बिबट्याला रेस्क्यू करण्यास त्यांना यश मिळाले आहे. बिबट्या लॉन्समध्ये शिरल्याची माहिती मिळताच त्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. नाशिक येथील रेस्क्यू टीमसह स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ब्लो पाईपद्वारे डॉट देत बिबट्याला भूल दिली. बिबट्या बेशुद्ध होताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. हा बिबट्या नर जातीचा असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आल्याने ग्रामस्थांनी मात्र सुटकेचा निश्वास हा सोडला आहे.
हॅलो, झालाय झालाय झालाय. हो, लगेच. नाही नाही, आता क्लिअर देतो.
नाव मोहित विजय आहिरे आहे.
हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. अ, म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
अ, बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, अ, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं. हं. हं, हं. न तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी घटना?
अ, घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडं आले, शटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
अ, एवढी नाही, थोडीशी.